नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणि या दोन्ही कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात अवघ्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला संपूर्ण कर्जमाफीचं विश्लेषण मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी होणार. आता ही कर्जमाफी कर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार तेही तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ही कर्जमाफी ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत कर्जमाफी झाली नाही त्या शेतकऱ्यांना मिळणार. म्हणजे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही वेगळी, परंतु महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस ला आली आणि या योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र होते परंतु त्यांना लाभापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं, मग त्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव होते परंतु त्यांना पैसे आले नाही, कर्ज माफ झालं नाही किंवा लाभापासून वंचित ठेवलेले शेतकरी, अशा शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी होणार, अन्यथा इतर कोणत्याही शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. आणि दुसरी कर्जमुक्ती योजना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, जी की दोन हजार सतराला हो चालू करण्यात आलेली होती आणि त्या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी होणार. म्हणजे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना दोन हजार सतराची योजना होती, त्या योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र होते परंतु त्यांना लाभापासून वंचित ठेवण्यात आले ठेवण्यात आलेलं होतं, त्यांना कर्जमाफी झालेली नाही, अशा शेतकऱ्यांना जवळपास किती साडेसहा हजार कोटींची कर्जमाफी होणार. म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अंतर्गत जे शेतकरी पात्र होते परंतु त्यांना लाभापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार, अन्यथा इतर कोणत्याही शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही, असं सरळ सरळ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे दोन हजार एकोणीस नंतरची कर्जमाफी होणार नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत पात्र असून सुद्धा त्या त्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही, दोन लाखापर्यंत किंवा दीड लाखापर्यंत कर्जमाफीचा लाभ झालेला नाही, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार. जवळपास छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. परंतु मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतच आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास दीड लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. मग तो शेतकरी अल्पभूधारक असो का बहुभूधारक किंवा पाच एकर पेक्षा जास्त जमिनीवाला जरी असेल त्याला दीड लाख रुपयाची कर्जमाफी मिळणार. आणि दुसरी कर्जमुक्ती योजना म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणि या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी पात्र असून सुद्धा जर मिळाली नसेल त्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंतची पर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. तर मित्रांनो, अन्यथा इतर कोणत्याही शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही. ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही.
ज्या शेतकऱ्यां जे जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्यांना पन्नास हजारचं प्रोत्साहनपर अनुदान मिळेल, परंतु तुम्हाला जर अगोदर मिळालेलं असेल तर मिळणार नाही, तुम्ही जर पात्र असाल तरच मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक एक सोपं एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.